अं, गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि लोकप्रतिनिधी देखील अं, पोलिसांना चॅलेंज करत आहेत, त्यांच्यावर हात उचलत आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी भाषणं करत आहेत, हेट स्पीच करत आहेत. तर अं, म्हणजे महाराष्ट्र राज्य एक अराजकतेकडे चाललं आहे का?
काल मर्डर पण झालेलं आहे, गोळ्या घालून मोहोळकरांचं हत्या झालेली आहे पुण्यामध्ये.
हो, बरोबर.
असे ठिकठिकाणी घटना घडत आहेत.
तर महाराष्ट्रात अराजकता अराजकता वाढली आहे का?
काय एकंदरीत?
शंभर टक्के तुम्ही म्हटल्याप्रमाणे लोकप्रतिनिधीच कायद्याचे रक्षक आणि भक्षक तेच झालेले आहेत. कायदा वेळीच तयार करायचा त्यांच्या ह्याच्यातून आणि त्यांनीच परत मंत्री बनून परत तोच कायदा तोडायचा असं झालेलं आहे. काल पुण्यामध्ये झालेल्याप्रमाणे आता तुम्ही म्हणताय की बाबा मला मान नाही दिला म्हणून जर एखाद्या पोलीस कर्मचाऱ्यावर, ते आय बीचे काहीतरी होते वाटतं मला माझ्या मते, सुनील कांबळे या बी जे पीच्या आमदाराने त्यांच्यावर हात उचलला, त्यांना कानशिलात मारली. मला सांगा, ज्यावेळेस सुनील आम सुनील कांबळेवर जर कुठं एखादा प्रसंग जर आला तर तुम्ही पोलीस स्टेशनलाच जाणार ना. आता सुनील कांबळे जर पोलीस स्टेशनला जाणार तर त्यांचा गुन्हा दाखल कोण करणार? पोलीसच करणार. मग जर पोलिसावर जर तुम्ही हात उचल उचलत असाल किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत असाल तर तुम्ही लोकप्रतिनिधी आहे, तुम्हाला खरं तर लाज वाटली पाहिजे या गोष्टीची की आपण एखाद्या मतदारसंघातील लाख दोन लाखांचं प्रतिनिधित्व करतो. असं जर असताना जे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जे पोलीस सांभाळतात, सदरक्षण आहे खरनिग्रहण आहे म्हणणारे हे पोलीस जे आहेत, आजकाल तुमच्या टोळ्याच्या मागं किंवा तुमच्या टोळकंच हे मंत्रिमंडळ म्हणजे टोळकच, तुमच्या मंत्रिमंडळाच्या मागं पुढे एस्कॉर्टिंगला कोण असतात? पोलीसच असतात. तुमची सेक्युरिटी कोण करतात? पोलीसच असतात. मग अशा पद्धतीमध्ये तुम्ही पोलिसांना जर जवळ घेत नसाल तर त्याला विनाकारण जर कुठं मला मान दिला नाही, हे केला, माझा अपमान केला म्हणून हात उचलत असेल तर प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने एक नाही दहा वेळा त्यांचा आम्ही निषेध करू. आणि हे कायद्याचं राज्य राहिलेलं नाहीये. देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये अनेक गुन्हे, मर्डर, हे ते रेप वगैरे मोदी मोदी सरकारच्या काळात पण हे सगळं चाललेलं आहे. हे निंदनीय आहे आणि ते तुम्हाला मीडियाच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा दाखवता आणि आम्ही सुद्धा त्याचा विरोध करत राहू. धन्यवाद.